नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील 10 मोठे निर्णय 1 सप्टेंबरपासून लागू. 27 ऑगस्ट बुधवार. विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये 9 महत्त्वाचे आणि मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. आजच्या बैठकीमध्ये जलसंपदा, कामगार, सहकार, सार्वजनिक बांधकाम आणि महसूल, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग यासाठी मोठे निर्णय घेण्यात आले आहे. या निर्णयाचा फायदा पुण्यासह नागपूर, अमरावती आणि बीड जिल्ह्याला होणार आहे. तर चला मंत्रिमंडळ बैठकीमध्ये नेमके काय निर्णय झाले ते पाहूया. तर बघा, पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, बीड जिल्ह्यातील सिंदफणा नदीवरील निमगाव, ब्रह्मनाथ, येळंब, टाकळगाव या 3 कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यांचा विस्तार आणि बॅरेजमध्ये रूपांतर करण्याच्या कामास मान्यता देण्यात आली आहे. जलसंपदा विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, राज्यातील कामगार कायद्यांमध्ये सुधारणा करून महाराष्ट्र कामगार संहिता नियम तयार करण्यास मान्यता देण्यात आली आहे. कामगार विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, पुणे जिल्ह्यातील राजगड सहकारी साखर कारखाना लिमिटेड अंतर्गत निगडे या साखर कारखान्यास राष्ट्रीय सहकार विकास निगम यांच्याकडून खेळत्या भांडवलासाठी घेण्यात येणाऱ्या मार्जिन मनी कर्जास मंजुरी, तसेच संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखाना सुमननगर, तालुका शेवगाव, अहिल्यानगर या साखर कारखान्यास महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेकडून मुदतीत कर्ज शासन हमीवर उपलब्ध करून देण्यास मान्यता दिली आहे. सहकार विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, पुणे जिल्ह्यातील यशवंत सहकारी साखर कारखाना चिंतामणीनगर, मुपोत थेऊर, तालुका हवेली या कारखान्याच्या जमीन विक्रीस मान्यता देण्यात आली आहे. सहकार विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, नागपूर गोंदिया प्रवेश द्रुतगती महामार्ग प्रकल्पास मान्यता. प्रकल्प महामंडळामार्फत हाती घेण्यास प्रकल्पाच्या आखणीस आणि भूसंपादनाकरिता मान्यता देण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बीड जिल्ह्यात आष्टी येथे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांचे न्यायालय स्थापन होणार. त्या अनुषंगाने न्यायिक अधिकारी आणि कर्मचारी वृंद यांची पदे निर्मिती आणि या न्यायालयासाठी येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. विधी व न्याय विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950मध्ये सुधारणा करण्यास मान्यता दिली. विधी व न्याय विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. विमुक्त जाती आणि भटक्या जमाती संवर्गातील लाभार्थ्यांना ओळखपत्रे, प्रमाणपत्रे आणि विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याची कार्यपद्धती प्रभावीरित्या राबविणार आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. नागपूर आणि अमरावती विभागातील निवासी वापरासाठी लिलावाद्वारे प्रीमियम अथवा अन्य प्रकारे भाडेतत्वावर दिलेल्या नजूल जमिनीबाबत विशेष योजनेला आणखी एक वर्षाकरिता मुदतवाढ करण्यात आली आहे. महसूल नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग.